नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत जत ते सांगली या रस्त्यावरील एका रसवंती गृहामध्ये. अ, उन्हाळ्याचे सध्या दिवस आहेत, मे महिन्याचा तडाखा सध्या दिसतोय. आपण अ, या रसवंती गृहावरती आलेलो आहोत. अनेक जण कोल्ड्रिंक्स पितात, त्यामुळे कोल्ड्रिंक्समुळं अनेक आजारी उत्पन्न होतात, कारण थंड कोल्ड्रिंक्स असल्यामुळे घशालासुद्धा त्याचा प्रचंड प्रमाणात अ, त्रास होतो. कोल्ड्रिंक्समध्ये केमिकल असल्यामुळे त्याचाही त्रास होतो. पण हा उसाचा रस हा आरोग्याला अतिशय छान असतो. उसाचा रस पिल्यामुळे अनेक आजारसुद्धा कमी होतात. त्यामुळे हा आल्हाददायक जो उसाचा रस आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीचा रस आहे. त्यामुळे प्रत्येकाने रस सेवन केलं पाहिजे. कोल्ड्रिंक्स असो किंवा ज्यूस असो किंवा आईस्क्रीम असो, याच्या पाठीमागं न लागता प्रत्येक माणसाने किमान आठवड्यातून दोन ते तीन वेळा उसाचा रस पिलाच पाहिजे. एक अतिशय अ, चांगला अ, रस आहे आणि हा रस आपण अ, प्रत्येकाने सेवन केला पाहिजे. आपण मी आता बघतोय टेस्ट अतिशय अ, चांगली अशी टेस्ट आहे ते या उसाच्या रसाची. त्यामुळे आपण जर बघितलं तर अनेक जाणारे प्रवासी अ, या ठिकाणी उसाचा रस अ, घेताना दिसतात. त्यामुळं आपण सर्वांनी मिळून आठवड्यातून किमान दोन ते तीन वेळा तर उसाचा रस आपण घेऊन आरोग्य चांगलं ठेवूया. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.